जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा राज्यातील आदिवासी दुर्गम जिल्ह्यात समाविष्ट असूनही सेवा हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या जिल्ह्यात नंदुरबार अग्रस्थानी असून या कायद्याची नव्याण्णव टक्के अंमलबजावणी झाली असल्याची बाब निदर्शनास आली असून उरलेल्या एक टक्क्यांसाठी आता सर्व यंत्रणांनी कसोशीने प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन राज्य सेवा हमी आयुक्त नाशिक विभाग चित्रा कुलकर्णी यांनी केले आहे. गेल्या दोन दिवसांपासून राज्य सेवा हमी आयुक्त कार्यालयाच्या आयुक्त चित्रा कुलकर्णी आपल्या टीमसह जिल्हा दौऱ्यावर आहेत. अक्राणी, तळोदा येथे दुर्गम भागाचा दौरा केल्यानंतर त्यांनी आज जिल्हास्तरीय यंत्रणांचे जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीला संबोधित करताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना नीळठुबे, सहाय्यक कक्ष अधिकारी सचिन पोद्दार, सहाय्यक महसूल अधिकारी प्रशांत घोडके यांच्यासह सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या जिल्हास्तरीय यंत्रणांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना सौ कुलकर्णी म्हणाल्या की, जाणीवपूर्वक आम्ही या तीन दिवसांच्या दौऱ्याची सुरुवात दुर्गम अशा अक्राणी येथून केली. कुठलेही नेटवर्क, साधनांची आणि मनुष्यबळाची कमतरता असतानाही सेवा हमी कायद्याची अत्यंत प्रामाणिक आणि प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे. भाषिक संवादाची अडचण वगळता अतिशय चांगली अंमलबजावणी होत असल्याचे आयोगाच्या निदर्शनास आले आहे. आज जिल्हास्तरीय यंत्रणांचा आढावा घेताना असे निदर्शनास आले की राज्यात ज्या जिल्ह्यांमध्ये सेवा हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत आहे त्या जिल्ह्यात नंदुरबार अग्रस्थानी आहे. अत्यंत परिश्रमपूर्वक या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील यंत्रणा या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी झटताना दिसत आहेत. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, सेवा हमी कायद्यांतर्गत नव्वद टक्के कामे वेळेत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यामुळे सर्व अर्ज वेळेत निकाली काढावेत. कार्यालयाकडे आलेल्या अर्जामध्ये त्रुटी आढळल्यास अर्ज परत करताना नेमकी कोणती कागदपत्रे किंवा पुरावा जोडलेला नाही याचा सविस्तर तपशील नमूद करावा, जेणेकरून अर्जदाराला मदत होईल. तसेच शक्य असल्यास पहिल्याच टप्प्यात अर्जदाराला सर्व त्रुटी कळवाव्यात, जेणेकरून त्यांना वेळेत सेवा मिळेल. अपील अर्जही त्वरित संबंधित अधिकाऱ्याकडे पाठवावेत, असे निर्देश त्यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी चित्रा कुलकर्णी, लोकसेवा हक्क आयुक्त नाशिक. आमचा तीन दिवसासाठी नंदुरबार जिल्ह्याचा दौरा होता आणि सर्वप्रथम सुरुवात आम्ही मुद्दाम ग्रामीण भागातनं, म्हणजे एकदम रिमोट तालुके जे नंदुरबारमधले म्हणता येतील, अक्राणी तालुका, तर तिथपासनं मुद्दाम आम्ही सुरुवात केली की आम्हाला ग्रामीण भागातल्या नेमक्या काय अडचणी आहेत तर त्या समजून घेता याव्यात. तर पहिलं आम्ही अक्राणी तालुक्यामध्ये गेलो. तालुक्याला तालुका लेव्हलची सर्व विभाग प्रमुखांची तालुक्यातल्या विभाग प्रमुखांची एक बैठक घेतली. तिथल्या काही ई सेवा केंद्रांची पाहणी केली. पण तिथे असं लक्षात आलं की तिथले महसूलचे जे कर्मचारी आहेत, त तहसीलदार आहेत, तर हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त सेवा पोचवण्याचा त्यांचा खूप चांगला प्रयत्न चाललेला दिसला. आकडेवारी त्यांची पाहिली असताही असं दिसलं की काम चांगलं चाललेलं आहे, काही पेंडन्सी नव्हती. लोकांशी काही संपर्क आम्हाला फारसा करता आला नाही, कारण तिथे भाषेचा प्रश्न आला, भाषा समजत नव्हती. पण सेवा केंद्राची ज्या आम्ही पाहणी केली तर तिथे एक सेवा केंद्र, आदर्श सेवा केंद्र आम्हाला बघायला मिळालं की जे अतिशय अद्ययावत आणि सर्व प्रकारच्या सेवा लोकांना चांगल्या पद्धतीने देणारं होतं. त्याच्यानंतर आम्ही दुपारी तळोद्याला तालुक्याला बैठक घेतली. तिथे तळोदा आणि अक्कलकुवा या दोन तालुक्याचे सर्व अधिकारी आलेले होते. तिथेही आम्हाला चांगला अनुभव आला की काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. अर्थात जिथे काही कमतरता वाटली त्या सूचना आम्ही दिल्या की कायद्याचे किंवा नियमातल्या ज्या त्रुटी लक्षात येतात अपील डिसाईड करताना आयोगाला, त्या त्या संदर्भातल्या आम्ही सूचना तिथे दिल्या की काय काळजी घेतली पाहिजे आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचण्यासाठी अजून काय प्रयत्न करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आजची आमची सकाळी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक झाली. आज इथे आकडेवारी सादर झाली जिल्ह्याची की ज्याच्यात महाराष्ट्र राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये नंदुरबार जिल्ह्याची आकडेवारी सगळ्यात चांगली आहे आणि वेळेत सेवा देण्याचं प्रमाण हे जवळपास नव्याण्णव टक्के आहे, जे अगदीच चांगलं आहे. तरीसुद्धा एक टक्का जो राहिलेला आहे त्यासाठी असं आवाहन करण्यात आलं की आपण परिपूर्ण कामाकडे जावं आणि शंभर टक्के काम करण्याचं आपण लक्ष्यांक ठेवून ते या वर्षात पूर्ण होईल हे सर्व अधिकाऱ्यांनी बघावं. काही विशिष्ट विभागांचा आढावा घेण्यात आला. त्याच्यात स्टेट एक्साईज डिपार्टमेंट आहे की ज्यांच्या सेवा उशिरा दिल्या जातात असं लक्षात आलं, त्यांना त्याच्यावर काय उपाय करता येईल याच्याबाबत सूचना दिल्या. त्याच्यानंतर दोन तीन विभाग असे होते, महिला बालकल्याण विभाग असेल किंवा ज्यांच्या सेवांना उशीर होतो, भूमी अभिलेखच्या सेवा या जिल्ह्यात तरी वेळेत आहेत असं लक्षात आलं. शालेय शिक्षण विभागाने त्यांच्या सेवा वेळेत असल्याचं सांगितलं. असे काही विभागांनी सेवा वेळेत दिलेल्या आहेत, काही विभागांच्या राहिलेल्या आहेत, ज्यांच्या राहिल्या ह्यांच्याकडे लक्ष देण्यात आलं. महसूल विभागाच्या काही सेवांसाठी त्यांना काही अडचणी होत्या त्याच्यावर त्यांना मार्गदर्शन केलं. जिल्हाधिकारी मॅडम ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, त्या पण सर्व पद्धतीने खेडोपाडी जाऊन लोकांपर्यंत योजना पोचतील अशी शिबिरं घेणं किंवा त्यांच्या घरपोच सेवा देणं ह्याच्यासाठी स्वतः अतिशय प्रयत्नशील असल्याचं दिसलं. आणि याही पुढे असे काही प्रकल्प त्या करणार आहेत असंही त्यांनी सांगितलं. तर त्या संदर्भात त्यांना एक सविस्तर टिप्पणी आणि फोटो आणि त्या सगळ्या त्यांच्या प्रोग्रामसह देण्यासाठी मी सूचना केली, जेणेकरून आमचा जो वार्षिक अहवाल असतो आयोगाचा त्याच्यामध्ये त्याची नोंद घेतली जाईल. आणि चांगलं काम चाललेलं आहे. या असंच या पद्धतीनेच या अधिकाऱ्यांनी ते काम चालू ठेवावं असं त्यांना सांगून आज बैठक इथे संपवण्यात आली.